पावसाला पोषक हवामान असल्याने राज्यात थंडीचा कडाका काहीसा कमी झालाय. कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही भागात विजांसह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पुढील 3 दिवस थंडी काहीशी कमी राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील काही भागात ढगाळ हवामानामुळे अनेक भागात तापमानात काहीशी वाढ झाली आहे. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर उद्या कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात, तर सोमवारी कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. पावसाला पोषक हवामान असल्याने थंडीही काहीशी कमी झाली आहे. आज सकाळपर्यंत मागील 24 तासांमध्ये धुळे येथे 8.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 12 अंशाची नोंद झाली. धुळे वगळता राज्यातील इतर भागातील किमान तापमानात वाढ झाली आहे. यामुळे थंडीचं प्रमाणही कमी झालंय. राज्यातील ही स्थिती पुढील 3 दिवस राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.